छत्रपती संभाजी नगर जळगाव महामार्गावरील भवन गावाजवळ ट्रॅफिक जाम. आज दिनांक 11 सप्टेंबर दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळ छत्रपती संभाजी नगर जळगाव महामार्गावरील एक टँकर पलटी झाला होता. सदरील टँकर सरळ करण्याचे काम सुरू असताना महामार्गावरती मोठी ट्रॅफिक जाम झाली होती. सदर घटनेची माहिती मिळताच सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी ट्रॅफिक सुरळीत करण्याचे काम सुरळीत चालू केले. मात्र ट्रॅफिक 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असल्याने या ट्रॅफिकला दुरुस्ती करण्यासाठी सिल्लोड ग्रामीण पोलिसांना मोठी मेहनत यावेळेस घ्यावा लागली. मात्र पोलिसांना मोठी मेहनत करत सदरील ट्रॅफिक ही सुरळीत करण्याचं काम करत असताना दोन्ही बाजूंनी मोठी ट्रॅफिक जाम होते व पोलिसांनी मोठी मेहनत करून दोन्ही बाजूची ट्रॅफिक सुरळीत केली. सदरील ट्रॅफिक सुरळीत करत असताना पोलिसांना 2 ते 3 तासाचा वेळ यावेळेस गेला आहे. मात्र नेहमीच या रस्त्यावरती काम सुरू असल्याने ट्रॅफिक जाम होण्याचे प्रकार घडत आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. यामुळे वळण रस्त्यावरती छोटे मोठे अपघात होऊन अनेक वाहने पलटी होत आहे. या वाहनांमध्ये असणारे नागरिकही जखमी होत आहे. मात्र संबंधित अधिकारी हे फक्त बघण्याची भूमिका घेत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र सदरील ट्रॉफिक हे सिल्लोड ग्रामीण ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सिंग ढाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील ट्रॉफिक सुरळीत करण्यात आली. यावेळी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी अनंत जोशी व्यवहारे व सचिन काळे आदी कर्मचारी यावेळी ट्रॉफिक सुरळीत करण्याचे काम केले आहे.